महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर प्रकाश आंबेडकरांनी एक धक्कादायक विधान केलं. इंडिया आघाडी आता शिल्लकच राहिलेली नाही असं सगळ्या मविआ नेत्यांसमोर आंबेडकरांनी सांगितलं आणि त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. तर इंडिया आघाडीत जागांवरनं मतभेद आहेत, मात्र इंडिया आघाडी अजूनही कायम आहे असं प्रत्युत्तर Sanjay Raut आंनी आंबेडकरांना दिलंय.
इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही. जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते, माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे, एस पी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे.
आप आणि काँग्रेसचं दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं. काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात इंडिया अलायन्सची.